सतत पाऊस लागून राहिल्यामुळे घरात ना कुवट आणि कुजट असा वास यायला लागतो, कारण घरात कपडे सुकत नाहीत, लादीला घाम येतो किंवा सर्व घर सादळलेलं असतं. कपडे बिपडे न सुकल्यामुळे घरात वास दर कुवट असा दरवळतो. त्याच्यामुळं करायचं काय आहे आपल्याला, तर एक करवंटी आपल्याला अशी जाळून घ्यायची आहे गॅसवर आणि पूर्ण म्हणजे असं त्याचा विस्तव तयार करायचा आहे आणि त्याच्यावर असे आपल्याला हे चार ते पाच तेज पत्ते टाकायचे आहेत. त्याच्यानंतर तीन चार वड्या कापूर टाकायचा आहे, कारण कापूर जाळायचा नाही. जाळला कापूर तर तो जळून जातो, पण त्याचा वास असतो तो घरामध्ये दरवळत नाही. त्याच्यासाठी जळालेल्या करवंटीवर असं कापूर ठेवायचं आहे. सगळ्या घरामधून ते असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ते घरामध्ये पूर्ण सुगंध त्याचा दरवळला पाहिजे. त्याने वास कुवट येणारा जो येतो वास तो थांबतो आणि एकदम छान असा वास दरवळत राहतो. तर सर्व घरात अशी फिरवून घ्यायची आहे, जेणेकरून कुवट असा वास येणार नाही. व्हिडिओ आवडला असेल एक छोटासा लाईक द्यायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. Thank you.